पूर्व विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार अतुल सावे यांच्या प्रचारार्थ सिडको एन सहा परिसरात पदयात्रा रॅली काढण्यात आली होती. रॅलीची सुरुवात सिडको एन सहा माता मंदिरासमोरून करण्यात आली आहे.
विधानसभा निवडणुकींचा प्रचाराचा पहिला टप्पा पार पडत असताना जिल्ह्यात विविध राजकीय पक्षांच्या पदयात्रा, रॅली, कॉर्नर बैठका यांच्यामार्फत जोरदार प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. शहरातील पूर्व विधानसभा मतदारसंघातील भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, रिपाई आणि मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार अतुल सावे यांच्या प्रचारार्थ सिडको एन सहा परिसरात पदयात्रा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. रॅलीची सुरुवात सिडको एन सहा माता मंदिरासमोरून करण्यात आली होती. ही पदयात्रा सिडको एन सहा, मथुरानगर, संभाजी कॉलनी, महानगरपालिका शाळा, साईनगर आदी भागातून काढण्यात आली होती. यावेळी अतुल सावे यांचे नागरिकांच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अभिजित देशमुख, माजी नगरसेवक हुशारसिंग चव्हाण, शिवाजी दांडगे, मयूर वंजारी, राहुल दहिवाल, चंद्रशेखर वानखेडे, योगेश खाडे, भीमराव सातभाई, रमेश भारती यांच्यासह मोठ्या संख्येने महायुतीचे मित्रपक्षाचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.